अधिकार विभाग आयुक्तांकडे या निर्णयाच्या संदर्भात देण्यात आलेले होते एक वर्षापेक्षा जास्त कालावधीच्या जा प्रकरणामध्ये अनिमित्त तपासणी व निर्णय पारित करण्यावर तरतूद नव्हती आधी तरतूद यामध्ये करण्यात आलेली आहे त्यामुळे अध्यक्ष मोदय हे अनेक वर्षाचं पन्नास साठ वर्ष, वर्ष जे हे प्रकरण प्रलंबित होतं आणि मुळ मदत माश संदर्भात निर्णय आता झालेला आहे त्या संदर्भात आणि जनतेला त्याचा फायदा होईल हितमात्माच्या संदर्भातला जो निर्णय आहे जो देवस्थान जमिनी संदर्भात आहे त्याचा सुद्धा स्वतंत्र प्रस्ताव आता आपण लवकर जाणणार आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय हा प्रस्ताव जो आहे आपण संमत करावा अशी माझी आपल्याला सभागृहाला विनंती आहे महोदय मला एवढंच बोलायचं आहे की धाराशिवच्या बाबतीत मुख्यमंत्री महोदयांनी उल्लेख केला खरंच तशी परिस्थिती होती परंतु ज्यावेळेस एखाद्या प्लॉटधारकानं प्लॉट खरेदी केला त्यावेळेस ती वर्ग एक जमीन होती शर्तभंग एका प्लॉटचा तीन तीन वेळा झाला आहे आता ज्यावेळेस आपण नियमित करायचा आदेश निघाला त्यानंतर ज्यावेळेस कलेक्टरकडे गेले त्यावेळेस एक तीन वेळा शर्तभंग झाला तर तीन वेळा पाच पाच टक्क्यांनी पैसे भरा पाच टक्के प्लस अडीच टक्के तर माझी एवढीच विनंती आहे की एकदाच फक्त की शर्तभंग पाच टक्क्यांनी वसूल करावा असे स्पष्ट निर्देश आपण खाली द्यावेत मोदय सन्मानित सदस्य केली सूचना योग्य आहे एकाच वेळी पाच टक्के जरी तीनदा जरी त्याचं हस्तांतर झालं असलं तरी तीन वेळा करण्यापेक्षा तीन वेळा झालेला असतं पाच अधिकारी स्वतःच इंटरप्रिटेशन करतात कारण आपण जेव्हा शर्तभंग म्हणतो तर आता जर तसा त्याचा अर्थ काढला तर मग एक नंबरनी दोन नंबरला विकली त्याला पहिले नियमाकुल करावा लागेल दोन ने ला विकली पुन्हा नियमाकुल करावं लागेल तीन ने चार असं होत नाही आता जो काही त्याचा मालक आहे त्या मालकाने मालका पाच टक्के भरायचे आणि ती नियमित करून घ्यायची मग मुख्यमंत्री मंत्री महोदय हा अत्यंत लॉजिकल आपण असा मुद्दा मांडलेला आहे परंतु मुंबई शहरात जेव्हा अनर्जित रक्कम किंवा ट्रान्सफर फी कलेक्टर वसूल करतात त्यावेळेला प्रत्येक ट्रान्सफरला आपण वेगळी रिकव्हरी करतो तर समान न्याय आणि समान वागणूक ही मुंबईसाठी पण तुम्ही द्यावी अध्यक्षांशी चर्चा करून निर्णय घेण्यात ये <laughs> मी, मी आजच निदेश देऊन टाकतो <laughs>